तो चलिए शुरू करते हैं।
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अ, अजूनपर्यंत आम्ही कंटिन्यू, आज पाचवा दिवस आहे, आम्ही अजूनपर्यंत अँकरवरती जाऊ दुबईमध्ये. आणि सध्या मी वॉचवरती आहे. आता तुम्ही बघत असेल की वॉचवरती आहे तरी हा बॉयलर सूट का घालून झाला. तर अ, असं आहे की जेव्हा मी अ, रात्री वॉचवर नाही गेला म्हणजे तीन वाजता, त्याच्यानंतर पुन्हा सकाळी मी सहा वाजता आलो होतो काम करण्यासाठी, तर पूर्ण तो बॉयलर सूट ऑइल आणि ग्रीसने हे झाल्या कारणाने तो वॉश केला मी, त्यामुळे सध्या मी बॉयलर सूट नाही घालून आला. तर तुम्ही बघू शकता हा जनरेटर आहे आणि हा जनरेटरची पूर्ण वाट लागलेली आहे, चालू होतच नाहीये. त्याच्यामुळे आता काय ना, फक्त नंबर वन म्हणजे हा जनरेटर आहे त्याच्यावरतीच पूर्ण शिप आहे. तर हा पण जर हे झाला तर मग पूर्ण शिपवरती ब्लॅकआउट होईल. तर काही नाहीये, आता सध्या बसलोय वॉचवरती येऊन. वॉच संपला का मग जाऊन पुन्हा रेस्ट करायला भेटेल का पुन्हा काम करायला लागेल ते काय माहिती नाहीये. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर तुम्ही हा जनरेटर बघू शकता मित्रांनो. ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे काय काहीच समजत नाही आहे. त्यामुळे आम्ही टर्बो चार्जर वगैरे खोलून वगैरे ठेवल्यात. हेडसुद्धा ओपन केला होता, पण काय फॉल्ट समजतच नाही आहे, त्याच्यामुळे तसंच ठेवलं आहे. आता बघू इराणला जेव्हा जातील तेव्हा याचं काय करतील, कारण आम्ही ऑलमोस्ट सर्व नवीन आहे. लूब ऑइल नवीन टाकलं आहे, परत ते जे फिल्टर आहेत ते सुद्धा नवीन टाकले ते फिल्टर, तरीसुद्धा काय प्रॉब्लेम दाखवत आहे काय माहिती नाही. त्यामुळे मी दाखवून ठेवलं, म्हणजे कचरा याच्यामध्ये नाही गेला पाहिजे म्हणून टर्बो चार्जर वगैरे कपड्याने बांधून ठेवला आहे. चला तर जातो आम्ही, बसतो आता.
तर मित्रांनो, मी हे क्लीन केलं जस्ट आणि पूर्ण इंजिन रूमची हालत बघू शकता, पूर्ण दूर दूर झालाय. आता पटापट क्लीन करतोय ते. बघू शकतात किती हे झालं होतं, पण आता एक नंबर हवा आहे. चला.
तर त्याला आता डिनर वगैरे करून आलो, आता जातो रेस्ट करतोय, पुन्हा रात्री बारा वाजता वॉचला जायचं आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.